नॅशनल हेराल्ड प्रकरणी ईडीकडून चार्जशीट दाखल. राहुल गांधी आणि सोनिया गांधींचं चार्जशीटमध्ये नाव. पंचवीस एप्रिलला पुढील सुनावणी. राम मंदिर बॉम्बनं उडवून देण्याची धमकी, तामिळनाडूमधून धमकीचा ईमेल. धनंजय मुंडेंकडे अकरा मोबाईल नंबर, करुणा शर्मा मुंडेंचा गौप्यस्फोट, मोबाईल नंबरचा सीडीआर तपासण्याची मागणी. एसटी कर्मचाऱ्यांचा उर्वरित पगार सुद्धा जमा, उर्वरित चव्वेचाळीस टक्के पगाराची रक्कम खात्यात वर्ग. बीडपेक्षाही भयंकर सिंधुदुर्गची अवस्था, माजी आमदार वैभव नाईक यांचा आरोप. सिद्धिविनायक बिडवलकरांच्या हत्येप्रकरणी नाईक आक्रमक. तुळजापूर ड्रग्ज प्रकरणात दोषारोपपत्र दाखल, दहा हजार पानांचं दोषारोपपत्र दाखल. धाराशिव जिल्हा सत्र न्यायालयात दोषारोपपत्र दाखल. आणि पुण्यातील उद्योगपती यांची बिहारमध्ये निर्घृण हत्या, लक्ष्मण शिंदे यांची गळा दाबून हत्या, स्वस्तात मशिनरी खरेदीसाठी गेले असताना हत्या. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयासंदर्भात ससून रुग्णालयाचा अहवाल येण्यास अवधी लागणार, जिल्हा मेडिकल बोर्डाचे अध्यक्ष यल्लप्पा जाधवांचं स्पष्टीकरण.